हा, एक मिनिट ऐका.
तानाजी झुंझुर
हा. त्या मातीच्या आखाड्याला बॅरिकेडच्या जे कुस्ती शौकीन आहेत, आपण कृपया सहकार्य करा.
माती आखाड्यावरती उपमहाराष्ट्र केसरी महेंद्र गायकवाड विरुद्ध मुन्ना झुंझुरके अशी कुस्ती लागते.
ही आपली स्पर्धा आहे, आपल्या महाराष्ट्राची शान आहे.
अहिल्यानगर येथे चालू असलेल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेतील ही पहिली कुस्ती आहे.
सर्वांनी व्यवस्थित ठिकाणी बसा, गॅलरीत बसा.
दोन हजार पंचवीसचं महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचं हे अधिवेशन.
हा
बघूया कुस्ती
परशुराम
कदम नांदेड लाल कास्टमध्ये.
अहिल्यानगर साहेब पंच म्हणून वैभव दिले कोल्हापूर, जुलुमने नामदेव बडरे सांगली.
चालू झालं.
कुस्ती चालू राहू द्या. आता बाकी माईक थोडं कंट्रोल करा. फोटोग्राफर खाली बसा, फोटोग्राफर खाली बसा मधले सहकार्य करा.
महेश कदम नांदेड दुसरा पुकार.
चालू करा सर, कुस्ती चालू करा.
चालू द्या.
तानाजी झुंझुरके पुणे शहर लाल पट्टीमध्ये आणि महेंद्र गायकवाड सोलापूर.
शांत कंट्रोल करा आता.
पैलवान सरपंचाच्या सूचनेचं पालन करा. कुस्ती झुंझुरके विरुद्ध महेंद्र गायकवाड अशी कुस्ती माती आखाड्यावर चालू आहे. महाराष्ट्र केसरी गटाची. आक्रमक होतोय महेंद्र गायकवाड. पंचांचा इशारा. कुस्तीची टाळाटाळ केल्याबद्दल मुन्ना झुंझुरकेला पॅसिव्हिटी जाहीर.
विष्णू तानपुरे लातूर हे पैलवान विजयी.
पहिला कुस्ती करा. सरपंचांची सूचना.
आखाड्याची शिस्त पाळा, मध्ये कोणी थांबू नका. जयजी दिघे यांचंही आगमन झालेलं आहे, त्यांचं सहर्ष स्वागत.
हाजीर आखाडा क्रमांक चार.
बालाजी बेटकरी मुंबई शहर हे पैलवान विजय. ओम सिंग चंद्रपूर रेड काशू, धीरज बारसकर धाराशिव ब्लू काशू, दोन्ही पैलवानांना पहिला पटा.
कुस्तीची टाळाटाळ, निष्क्रियता जाहीर यांना तीस सेकंदाची ऍक्टिव्हिटी पिरियड. माझ्या पत्रकार बंधूंसाठी ही माहिती दिली जाते. अतिशय सुंदर कुस्ती माती आखाड्यावर चालू आहे. या तीस सेकंदात जर मुन्ना झुंझुरके यांनी गुण घेतला नाही तर निळी पट्टी धारण केलेला महेंद्र गायकवाडच्या खात्यामध्ये पॅसिव्हिटी निष्क्रियतेच्या अगेन्स्ट एक गुण दिला जाईल. तीस सेकंदाची निर्धारित वेळ. पहिलवान गुण घ्या.
परशुराम कॅम्प पिंपरी चिंचवड लाल कास्टमध्ये.
ओम सिंग चंद्रपूर,
शेवटच्या आखाड्यावरचा ज्युरीचा निर्णय फोर पॉईंट.
मोहित चंद्रपूर निळ्या कास्टमध्ये.
नगरसेवक भाऊ बोर्डे यांचंही स्वागत.
परशुराम कॅम्प पिंपरी चिंचवड लाल कास्टमध्ये पहिला पुकार.
स्टेप आउटचा एक आणि निष्क्रियता तीस सेकंदात गुण घेतला नाही म्हणून एक. महेंद्राच्या खात्यात दोन गुणांसोबत पुन्हा ताबा मिळवल्याचे दोन गुण, पुन्हा भारंदाज दोन गुण, सहा गुणांची भक्कम आघाडी.
नगरसेवक अनिल भाऊ बोर्डे, त्याचप्रमाणे गोरक्षेठ पडोळे यांचं या ठिकाणी, त्याचप्रमाणे अजित शेठ जगताप यांचंही आगमन झालेलं आहे.
समजला जाणारा पैलवान
राजू शेठ कचरे यांचंही सहर्ष स्वागत.
पहिल्या राऊंडमध्ये अनुभवाने करताना दिसत आहे. पद्धतशीरपणे
माजी नगरसेवक अशोकजी दहिफळे यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने त्यांचं सहर्ष असं स्वागत करण्यात येत आहे. त्यांना विनंती आहे की त्यांनी स्टेजवर यायचं.
मुन्ना झुंझुरके हे पुणे मूळचे मल्ल आहेत. अत्यंत चपळदार मल्ल म्हणून या मल्लाची पूर्ण भारतभर ख्याती आहे. मुन्ना झुंझुरके महाराष्ट्रातील अनेक मल्लांना पराभूत केलेला मल्ल आहे. मुन्ना झुंझुरके महाराष्ट्र केसरी
वर्चस्व ग्रुपचे सागरजी मुतडकर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
अनुभव असणारा हा पैलवान.
त्याचप्रमाणे प्रशांतजी नन्नवरे सर यांचंही मनापासून स्वागत करण्यात येत आहे.
असा गुणफलक सत्तावीस सेकंद बाकी आहेत.
तीस सेकंद.
कुस्तीचा मध्यंतर तीन गुणफलक लाल शून्य, निळा आठ.
पहिली फेरी संपलेली आहे. लाल शून्य, निळा आठ.
सुहासजी शिरसाट. चालू कुस्ती.
दुसऱ्या फेरीला सुरुवात होत आहे. महत्वाची आणि अंतिम फेरी.
महाराष्ट्र केसरी गटात खेळणाऱ्या सर्व कुस्तीगिरांसाठी एक महत्वाची सूचना.
त्याच्यावर
रोज महाराष्ट्र केसरी गटाच्या कुस्त्या फक्त सायंकाळच्या सत्रात होतील. संदीप अप्पा, योगेशजी दोडके, कार्याध्यक्ष सरचिटणीस यांच्या कमिटीने घेतलेला निर्णय, प्रेक्षकांना कुस्त्या पाहता याव्या म्हणून फक्त सायंकाळच्या सत्रामध्ये महाराष्ट्र केसरीच्या कुस्त्या होतील.
गायकवाड
सर्व महाराष्ट्र केसरीचे पैलवान नीट लक्ष देऊन ऐका. आज पात्रता फेरीचा राऊंड, उद्या एकतीस तारीख दोन राऊंड होतील, एक तारखेला पुन्हा दोन राऊंड होतील आणि दोन तारखेला आपापल्या ग्रुपची फायनल आणि महाराष्ट्र केसरी किताब दोन हजार पंचवीस ची अंतिम फेरी. एकतीस ला दोन कुस्त्या, एक ला दोन आणि दोन तारखेला दोन. आज फक्त पात्रता फेरीचा राऊंड होईल, नोंद घ्या आणि त्याप्रमाणे पहिला तयारी करा. धन्यवाद.
महाराष्ट्र केसरीच्या कुस्त्या संपल्या की सत्तावन्न आणि शहाऐंशी किलोच्या ब्रॉन्झ मेडल आणि सुवर्णपदकाच्या लढती लगेच होती. पहिल्यांदा तयारीला लागा.
कैलास उडुपीचे संचालक भोसले मामा हे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांना विनंती की स्टेजवरती यावं.
पुन्हा ताबा मिळवला दोन गुण आणि महेंद्र गायकवाडची विजय सलामी तांत्रिक गुणाधिक्यावर. दोन कुस्तीगिरांमधला फरक ज्या वेळेला दहा गुणांचा होतो त्यावेळेला तांत्रिक गुणाधिक्यावरचा आखाडा प्रमुखाद्वारे निर्णय जाहीर केला जातो. या फेरीमध्ये महेंद्र गायकवाडनं एकतर्फी लढत करून अकरा शून्य गुणांची आघाडी घेत आपली विजय.
महेंद्र गायकवाड विजय झालेला आहे. पहिली कुस्ती विजय मिळवलेला आहे महेंद्र गायकवाड यांनी.
संपलेल्या कुस्तीमध्ये महेंद्र गायकवाड सोलापूर निळेपट्टी विजयी झालेला आहे. जगदीश पेटकर भारता.